नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला चालू करतो. जन्माष्टमीचा पवित्र सण कृष्ण जन्मदिन म्हणून साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार द्वापर युगात श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म झाला. त्यामुळे या दिवशी जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी लोक उपवास करतात आणि रात्री बाळकृष्णाच्या जन्मानंतर विधिवत पूजा करतात व हा सण साजरा केला जातो. त्यानुसार यंदा जन्माष्टमीचा उत्सव उद्या म्हणजे 26 ऑगस्ट रोजी साजरा केला जाणार आहे. त्यामुळे भगवान श्रीकृष्णाची पूजा ही केली जाणार आहे. तर या दिवशी जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, तसेच भगवान श्रीकृष्णाच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. श्रीकृष्णाचे दर्शन करताना त्यांना मोरपंख चढवावे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाला पिवळ्या रंगाची वस्त्रे, पिवळी मिठाई, पिवळे फूल तसेच कृष्णाला शृंगार अर्पण करावा. संपूर्ण दिवस भगवान श्रीकृष्णाची पूजा आराधना करावे. तसेच रात्री 12 वाजता पूजेच्या आधी पुन्हा स्नान करून त्यानंतर दक्षिणावर्ती शंखाने भगवान कृष्णांना पंचामृताने अभिषेक करावा. या दरम्यान तुम्ही देवाकडे मनातील इच्छा मागू शकता. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाच्या तुमच्या परिवारासह आरती करू शकता, त्यांना प्रसाद चढवू शकता. अशा प्रकारे उद्या आपल्याला श्रीकृष्णाची विधिवतपणे पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या मुलांच्या भविष्यासाठी मुलांच्या तील दोष, हट्टीपणा, चिडचिड, विघ्न, मुलांच्या आयुष्यातील विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो. त्यामुळे हा उपाय तुम्हाला गोकुळ अष्टमी किंवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी या दिवशी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होणार आहेत. तर हा दिवा कसा लावायचा याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, प्रत्येक आई ही आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे व्रत गोकुळ अष्टमीचे व्रत करत असते. उद्या जी गोकुळ अष्टमी आहे ती श्रावण महिन्यातील आहे आणि श्रावण महिना हा भगवान शिवशंकराची पूजा सेवा आपण या महिन्यात करत असतो आणि योगायोगाने गोकुळ अष्टमी ही सोमवारीच आलेली आहे.
त्याचबरोबर या दिवशी गोकुळ अष्टमी दिवशी भगवान कृष्णांची सेवा केली तर आपल्या आयुष्यातील खूप साऱ्या अडचणी या दूर होतील. आणि त्याचबरोबर उद्या प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या भविष्यासाठी श्रीकृष्ण देवतेला साखर हे घालायचे आहे. मुलाच्या सुखी जीवनासाठी, त्याच्या जीवनातील सर्व हट्ट, विघ्न, हट्टीपणा दूर होण्यासाठी, वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष दूर होऊन मुलाची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी, त्यामध्ये नोकरी, शिक्षण यामध्ये प्रगती होण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आता तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की आपली मुलेही खूप हुशार आहेत किंवा असतात, पण त्यांचे अचानक अभ्यासातून दुर्लक्ष होते. त्याचबरोबर अभ्यास करूनही काही काही वेळेला मुलांच्या लक्षात राहत नाही. उच्च शिक्षण घेऊनही मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मुले हट्टीपणा, चिडचिडपणा जास्त करतात. काही वेळा मुलांना बाहेरची नजरबाधा लागते. बाहेरची नाही तर कधी कधी मुलं अशी काही वागतात, त्यामुळे घरातील लोकांची सुद्धा त्यांना दृष्टही लागत असते. हे सर्व आपल्यासोबतही घडत असते. मुलांचा टापटपणा कमी व्हावा असे प्रत्येक आईला वाटत असते. तर उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलासाठी आपल्याला श्रीकृष्णाजवळ एक दिवा लावायचा आहे. दिवा हे बुद्धीचे, त्यागाचे, ज्ञानाचे प्रतीक आहे. दिव्यामध्ये अनेक प्रकारची सकारात्मक ऊर्जा असते आणि या सकारात्मक ऊर्जासाठी मुलांसाठी व मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी खूप महत्त्वाचे असते. सर्वात प्रथम हा दिवा तुम्ही तुमच्या मुलासाठी, मुलीसाठी, कोणाहीसाठी लावू शकता. त्याचे वय कितीही असले तरी चालते. हा उपाय करताना घरात सुतक विटळ नसावा, अशा वेळीच हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर घरातील तुमच्या श्रीकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे किंवा तामणात त्यांना ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाण्याने किंवा दुधाने अभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला हा अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर हे अभिषेक घातलेले जे पाणी आहे ते तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीला किंवा मुलांना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या मुलांमध्ये असणारा हट्टीपणा, चिडचिडपणा, त्याचबरोबर बुद्धीची वाढ होते आणि जी काही त्यांच्यामध्ये नकारात्मकता आहे ती नकारात्मकता संपण्यास मदत होते. हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला श्रीकृष्णांना एखाद्या पिवळ्या कपड्यावर ठेवायचे आहे किंवा जर तुम्हाला सेपरेट पूजा मांडणी करणे शक्य नसेल तर देवघरात जिथे तुमची नेहमी श्रीकृष्णाची मूर्ती असते तिथे तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर त्यांना पिवळे फूल, पिवळे फळे किंवा पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करू शकता. सर्व झाल्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये हळदी कुंकू एकत्र करून आपल्याला त्या प्लेटमध्ये एक स्वास्तिक काढायचे आहे. त्यावर थोड्या अक्षदा टाकायच्या आहेत आणि एक दिवा किंवा तुमच्या घरामध्ये पंती असली तर चालते किंवा कोणताही तांब्याचा, पितळेचा किंवा चांदीचा कोणताही दिवा तुमच्या घरात जो असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कलावा, आता कलावा म्हणजे जे रक्षासूत्र असतं जे आपण हातामध्ये बांधतो ते घ्यायचं आहे. त्या दोऱ्याची एक वात बनवायची आहे आणि त्या वात जी बनवलेली आहे ती त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. या दिव्यात तुम्हाला तिळाचे तेल असेल तर टाकावे किंवा मोहरीचे तेल टाकू शकता. ह्या दोन्ही तेलापैकी कोणतेही एक तेल टाकण्याचा प्रयत्न करा. जर हे दोन्ही तेल तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही साधे जे आपण देवपूजेत वापरतो तेही तेल तुम्ही टाकू शकता किंवा घालू शकता. व त्यामध्ये थोडी आता त्या तेलामध्ये आपल्याला काही अशा गोष्टी टाकायच्या आहेत की त्यामुळे आपल्या मुलांच्यातली नकारात्मकताही जाणार आहे. तर बघा, त्यामध्ये थोडी तुम्ही पिवळी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला या दिव्यामध्ये दुसरी एक वस्तू टाकायची आहे. सर्वात आधी तुम्हाला 7 काळी मिरी टाकायची आहेत, एक विलायची टाकायची आहे व एक छोटासा कापराचा तुकडा टाकायचा आहे त्या दिव्यामध्ये. त्यानंतर दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. ज्या प्लेटमध्ये स्वास्तिक काढलेले आहे त्या स्वास्तिकावर हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यावर तुम्हाला त्या दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याच दिव्याने तुम्हाला श्रीकृष्णाची आरतीही करायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचे पठण करायचे आहे किंवा देवकी सुत गोविंदा वासुदेवाय जगतपते देहि मे तनय कृष्ण त्वामहं सरस्वती हा जो मंत्र आहे त्या मंत्राचे तुम्हाला पठण करायचे आहे. हा उपाय तुम्हाला आता करायचा आहे. त्यानंतर सलग 21 दिवस हा दिवा आपल्याला लावायचा आहे. रोज या दिव्यातील जे सर्व काही साहित्य आहे ते काढायचे आहे. नंतर नवीन साहित्य घालून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पिरियड असेल, सुतक असेल, विटाळ आला असेल तर हा उपाय तुम्ही जितके दिवस स्किप कराल तेवढा तो हा परत उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर रोज तुम्हाला संतान गोपाल मंत्राचा हा जप हा 21 दिवस करायचा आहे. ही सेवा तुम्हाला करायची आहे. जर ही सेवा मुलांकडून करून घेता येत असेल तर तुम्ही करून घेऊ शकता. त्यांना जर जमत नसेल तर तुम्ही केली तरी चालते. अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला उद्याच्या दिवशी लावायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा. श्री स्वामी समर्थ.